नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. भारतातल्या प्रमुख राजवंशांपैकी आहोम वंश याचं एक नाव आहे. आहोम वंशानं जवळपास 600 वर्ष आसामवर राज्य केलं. 1228मध्ये थायलंडहून सुकाफा नावाचा राजपुत्र आला, राजा आला. हे थायलंडहून आले, थायलंडहून आसाममध्ये आले, इकडच्या भूमीचा कब्जा केला आणि शिवसागर जवळच असलेल्या सरायदेव या ठिकाणी त्यांनी आपली राजधानी स्थापन केली. लोकांची अशी श्रद्धा आहे की सुकाफा हा स्वर्गातून आला आणि त्यामुळे त्याला स्वर्गदेव सुकाफा असं देखील म्हणतात. सरायदेवमध्ये आज काही प्राचीन इमारती वगैरे पाहायला मिळत नाहीत, पण आहोम वंशाच्या राजांच्या काही मैदाम तिथे पाहायला मिळतात. आहोम राजांना चिता दिली जात नसे, अग्नी दिला जात नसे, त्यांना पुरलं जात असे आणि मग त्यांना पुरल्यानंतर मातीचा एक छोटासा डोंगर त्याच्यावर केला जातो, त्याला मैदाम असं म्हणतात. मैदाम असा त्याचा उच्चार आहे. एकूण जवळजवळ 130 मैदामं तिथे होती. हे सगळे आहोम राजा, राजपरिवारातली अन्य मंडळी, प्रमुख प्रमुख सरदार अशांच्या मिळून ही मैदामं होती. आता त्यातली जवळपास 30 एक मैदामं ही बघण्यासारखी आहेत. सराईदेवमध्ये आणखीन फारसं काही पाहण्यासारखं नाही. तिकडनं आहोम राजधानी आली गडगाव या ठिकाणी. गडगाव या ठिकाणी आहोम राजांनी कारेंघर नावाचा राजवाडा बांधला. कारेंग म्हणजेच राजवाडा, कारेंघर म्हणजे राजवाडा. 4 मजली राजवाडा आहे, भव्य आहे. तो बघितला की तो किती वैभवशाली राजवाडा त्या काळी असेल हे बघितल्यानंतर लक्षात येतं. हा राजवाडा आहोम राजांकडे जवळजवळ 1707 पर्यंत होता. 1707 साली रुद्रसिंह या राजानं रंगपूर म्हणून, हे शिवसागरपासून जवळजवळ 4 किलोमीटर दूर आहे, त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा राजधानी बांधली. त्या ठिकाणी तलातल घर बांधलं. वरती मजले, वरचे मजले आता नाही आहेत आणि जमिनीच्या खाली 3 मजले या तलातल घराला होते. आता त्या खालच्या मजल्यांमध्ये जायला परवानगी नाही, शासनानं ते बंद केलेले आहेत. पण हे जे खालती तलातल जे मजले आहेत तिथून जवळपास असलेल्या डिखो नदीपर्यंत एक भुयार केलं गेलेलं आहे. हे भुयार उद्या जर वेळ आली आणि राजाला आणि राजपरिवाराला सुरक्षित ठिकाणी न्यायचं असेल तर या भुयारातून डिखो नदीशी नेऊन तिथून मग राजाला सुरक्षित ठिकाणी नेता येऊ शकतं. हे शिवसागर जे आहे हे गुवाहाटीच्या पूर्वेला जवळपास 350 किलोमीटर अंतरावर आहे. आहोम राजे जरी थायलंडहून आले असले तरी त्यांनी त्यांच्या संस्कृती, रीती, पद्धती इकडच्या समाजावर लादल्या नाहीत. इकडच्या समाजाच्या श्रद्धांचा त्यांनी मान ठेवला, इकडच्या समाजाच्या रीती पद्धतींचा त्यांनी मान ठेवला. शिवसागरमध्ये आहोम राजांनी एक मोठं शिवमंदिर बांधलं, शिवदोल. दोल म्हणजे मंदिर. हे नाव जरी शिवदोल असलं तरी त्या मंदिरामध्ये 3 छोटी मंदिर आहेत. एक भगवान शंकराचं मंदिर, एक भगवान विष्णूचं मंदिर आणि एक देवीचं मंदिर. या शिवमंदिराला लागूनच मोठा तलाव आहे, त्याला शिवसागर असं म्हणतात. आणि त्या शिवसागर तलावापासूनच या शहराचं नाव शिवसागर असं पडलं. प्रचंड मोठा तलाव हा आहे. म्हणजे ज्यांनी कोल्हापूरचा रंकाळा तलाव पाहिला असेल त्यांच्या लक्षात येईल हा किती मोठा तलाव आहे. त्याच्याच किंवा त्याहीपेक्षा मोठ्या आकाराचा हा तलाव आहे. प्रत्यक्ष शिवसागरमध्ये सुकाफा रुग्णालय आहे. हे रुग्णालय ONGCच्या निधीतून बांधलं गेलेलं आहे आणि आपल्याकडच्या संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान, या वैद्यकीय प्रतिष्ठानाच डॉक्टर हेडगेवार रुग्णालय हे संभाजीनगरमध्ये चालवलेलं आहे आणि यातलीच प्रमुख मंडळी यांच्या मार्गदर्शनानं हे सुकाफा रुग्णालय हे शिवसागर या ठिकाणी चालतं. नंतरच्या काळामध्ये पुन्हा राजधानी बदलली. 1707 मध्ये शिवसागरपासून 4 किलोमीटरवर रंगपूर या ठिकाणी राजधानी आली. अजून एक रंगपूर बांगलादेशात आहे, ते वेगळं. हे रंगपूर शिवसागरमधलं जे 4 किलोमीटर अंतरावर आहे हे आहोम राजांची राजधानी होती. या रंगपूरलाच तलातल घर आहे, जिकडनं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एक भुयार हे डिखो नदीपर्यंत जातं. त्याच ठिकाणी एक रंगघर नावाचं ॲम्फी थिएटर आहे.
ह्या रंगघरमध्ये बसून राजा राणी, राजपरिवारातले लोक, काही प्रमुख सरदार मंडळी वगैरे हे सगळे तिकडनं बघून समोर असलेल्या मैदानामध्ये चाललेलं बिहूचं नृत्य, अन्य नृत्य, अन्य क्रीडा प्रकार हे सगळं बघत असत. मैदानाच्या चारी बाजूला प्रजा बसायची आणि त्या रंगघरमध्ये वरती बसायला जी विशेष जागा होती त्याच्यामध्ये राजपरिवार आणि प्रमुख सरदार वगैरे हे बसत असत. हे रंगघर देखील आपल्याला बघायला मिळतं. त्या रंगपूरमध्ये एक जयदोल आणि जयसागर देखील आहे. जयदोल हे विष्णूचं मंदिर आहे आणि त्याला लागूनच जो मोठा तलाव आहे त्याला जयसागर असं नाव आहे. महाराज रुद्रसिंहाने ते बांधलेलं आहे. रुद्रसिंहाचे माता राणी जयमती अत्यंत शूरवीर अशी ही राणी होती. संकटाच्या काळामध्ये जेव्हा राजाला लपावं लागलं तेव्हा या राणी जयमतीनं अनन्य अत्याचार सहन केले, पण राजा कुठे आहे हे शेवटपर्यंत सांगितलं नाही. तिने अत्याचार सहन केले अशी ही राणी जयमती. या जयमतीच्या स्मृतिप्रित्यर्थ या मंदिराचं नाव जयदोल असं ठेवलं आहे. त्या मोठ्या तलावाचं नाव देखील जयसागर असं ठेवलं आहे. अवश्य त्या ठिकाणी भेट जा. ईशान्य भारत हे पाहण्यासारखं ठिकाण आहे. शिवसागरला जा, ऐतिहासिक वास्तू त्या ठिकाणी नक्की पहा. आम्ही आपल्यासाठी कस्टमाइज टूर आयोजित करू. आपल्या तारखा, आपल्याला कुठे जायचं आहे त्याप्रमाणे ईशान्य भारताची कस्टमाइज टूर आम्ही आयोजित करतो. आणि आपल्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला जर ईशान्य भारतात जायचं असेल तर त्याच्या भ्रमणाची सारी व्यवस्था आम्ही करू. त्यासाठी या मोबाईल नंबरवर संपर्क करा आणि ईशान्य भारताचं भ्रमण अवश्य करा. खूप खूप धन्यवाद.